पत्रकारांशी बोलायला अतिशय आवडतं, कारण तुम्ही ह्या गोष्टी पोहोचवता. त्यामुळे फक्त काय काही काही विसंगत प्रश्न आले मग त्याच्यानंतर तेवढंच त्याच्यासाठी. माझे कोणाशी वितुष्ट नाही राजकारणातले, काही नाही, सगळे माझे मित्र आहेत, सगळ्यांना नमस्कार करा, काही काही बिघडत नाही. कारण माझा वैयक्तिक काहीच मागायचं नाही कोणाकडे. काय देणार तुम्ही, सगळ्या समाजाने इतकं काही दिलेलं आहे, अजून काय मागणार? बरं, आता परतीच्या वाटेवर असताना अजून कुठल्या गोष्टी हात पसरत
आणि जे बोलायचे ते नाशिकच्या संमेलनात बोलून झालंय.
नाही? नाशिकच्या संमेलनामध्ये सुद्धा जे बोललेलं होतं ना, त्यावेळी आमचा तो पाठीवर हात ठेवणारा माणूस त्यांच्याकडे त्यांच्यासारखा माणूसच नाही. जीवापाड प्रेम केलं आमच्यावर बाळासाहेबांनी फार. त्यामुळे नेहमी त्यांचं म्हणणं, अरे तू काही मागतच नाहीस. म्हटलं बाळासाहेब सगळं दिलंय लोकांनी, आणि वेळ आली तर मागेन ना तुमच्यापाशी. नेहमी फार प्रेम केलं रे. तुम्ही तेच सांभाळायचं. तुम्ही प्रत्येकाने लक्षात ठेवा, तुमच्यातला जो स्व आहे ना, स्वत्व जे आहे, मी जो आहे, त्याला लाचार होऊ द्यायचं नाही. तो मी जिवंत ठेवायचा, त्याचा मान राखायचा. त्या मी शिवाय आपण आपण सरते शेवटी निसतो स्वतःबरोबर. त्या स्वतःला तुम्ही जपा. तुम्ही हे आज तुम्ही करताय काम, हे हे कायम करणार नाही. तुम्ही अजून मोठे होणार आहात. तुम्ही वार्ताहर नाही आहात, नुसती बातमी दिली नाही आहात, तुम्ही पत्रकार आहात. तुम्हाला स्वतःचा विचार आहे, तुम्ही ठरवता कुठली गोष्ट अंडरलाईन करायची, कुठली नाही करायची, कुठली गाळायची नाही, हे अनवधानानं झालेलं असेल, ही तुमची जबाबदारी. आम्ही काय सरते शेवटी कुठेतरी माणूसच आहोत ना, एखादा उणा शब्द जातो कुठे, तेवढाच नका धरू, आमच्याकडनं चुका होतात.
मला असं कळलं की ते सिंदूर ऑपरेशन सिंदूर दरम्यान जी घरं पडली आहे ती पण घरं तुम्ही बांधून देता आणि ते शाळा बांधून
हा, आपण करूया, आपण बोलायचं नाही, आपण करूया, आपण करायचं सगळं.
पण करताय तुम्ही.
बॉर्डरवर, अरे मी तीन वर्ष होतो ना तिथे, अजून सुद्धा हातात घेऊन आपण तिथे जाऊ शकतो. मी मला सगळ्यात आवडतं माझ्यातलं काय, मी म्हातारा होत नाही आणि मी होणार नाही. माझा तो एक मित्र त्या दिवशी मी एवढा झालेला होता, मी कालच शूटिंग करून आलो. अरे म्हटलं केवढा जाड झालास, आयुष्यभर तर लोक शिव्या देतातच, म्हटलं उचलताना पुन्हा शिव्या देतील तुला, असं नाही करायचं.
ऑपरेशन सिंदूर बद्दल काय वाटतं, म्हणजे तुम्ही व्यक्त झाले?
ग्रेट सिंदूर ऑपरेशन जे आहे ते ग्रेट, सलाम आहे माझा, माझा सलाम आहे. बाकीच्या गोष्टी अशा आहेत की मला इथे पूर्णपणे बोलता नाही येणार, पण केवळ इथे हात असा सलाम करून इथे वेल्डिंग करून टाकायचा, इतका सलाम आहे.
या दरम्यान तुमचा एक फोटो पण खूप व्हायरल झाला कारगिल युद्धा त्या दरम्यानचा युनिफॉर्म मधला युनिफॉर्म मधला.
कुठलं रे? हा, पण ते काय मी कधी वाच्यता केली नव्हती, ते करायच्या नसतात रे. आपल्याला आवडतं ते करायचं आणि विसरून जायचं. प्रत्येक गोष्टीचे पैसे नाही करायचे.
सन्मान हे सरते शेवटी तुमचे तुम्ही स्वतःला द्यायचे असतात. अजून काय लागतं आयुष्यामध्ये? कशासाठी इतका वेळ कॅमेरा घेऊन थांबलात तुम्ही? मस्त आहे, मजा येते छानपैकी. या कधीतरी शेतावर या, त्यावेळी गंमत आहे तिथे. कॅमेरे घेऊन येऊ नका, तुम्हाला मस्त मस्तपैकी छान शिजून खायला घालतो मी. नटापेक्षा स्वयंपाकी जास्त चांगलं आहे, खरं सांगतो. खरंच या, म्हणजे हे मी जाहीर आव्हान, हे आमंत्रण देतो तुम्हाला.
Thank you sir. Thank you. Thank you. Thank you sir.
Thank you.